सर्वांचं त्याचप्रमाणे मराठा बांधवांनी थोडंसं असं स्वागत करतो. रस्त्यावरती गाड्यांच्या अडचणी त्या ठिकाणी समूह वाचल्या.
आणि मनोज जरांगे पाटलांचं या ठिकाणी वल्ला आणि वल्ला पंचक्रोशीच्या वतीनं सहर्ष अशा स्वरूपाचं या ठिकाणी सहर्ष अशा स्वरूपाचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मनोज जरांगे पाटील यांचं वर्षी करून त्या ठिकाणी या ठिकाणी स्वागत होत आहे. हॅलो, हॅलो. सर्व सकल मराठा बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण पुष्पवृष्टी झाल्यानंतर त्या ठिकाणी समोरच्या असणाऱ्या पटांगणावरती बसून घ्यायचे बरं का. आपल्यामुळे वाहतुकीला कुठल्याही स्वरूपाची त्रास होणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी. मराठ्यांचा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी वल्ला आणि कृपया करून त्या ठिकाणी आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी घ्यायची आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी वल्ला आणि वल्ला पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वरूपाचं स्वागत होत आहे. वाल्मिक ऋषींच्या पदस्पर्शाने पावनाने पुनीत झालेल्या वल्ला नगरीमध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील मराठ्यांचे योद्धे या ठिकाणी वल्ला आणि वल्ला पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वरूपाचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
लाख मराठा या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना, सर्वच मराठा बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतोय की आपण त्या ठिकाणी समोर बसून घ्यायचंय. वल्ला आणि वल्ला पंचक्रोशीच्या वतीनं, वल्ला आणि वल्ला पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा यथोचित अशा स्वरूपाचा सत्कार पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय गिरीश पवार.
डिसेंबर पर्यंत मिळणार हे शब्द आहे आपला तुम्हाला. 70 वर्ष यांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही, पण आता मराठ्यांना आरक्षण मिळणार. फक्त एकजूट राहा, एकजूट फुटून देऊ नका. आरक्षण मिळाल्याशिवाय सुट्टी नाही. आपल्या नोंदी आता सापडायला लागल्या, तुमच्याकडे बी सापडल्या तसं कळालं. मग ह्याच नोंदी जर 70 वर्षापूर्वी दिल्या असत्या तर आता जगाच्या नकाशावर सगळ्यात पुढं प्रगत जात म्हणून मराठाच राहिली असती. आपल्याला खूप वेदना भोगायला लावल्या. याच नोंदीचा आता अहवाल बनणार आहे, यातूनच कायदा पारित होणार आहे. कुणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. ते ज्या दिवशी राजकीय नेते म्हणते देता येत नसतं. आपण आता नोंदी सापडल्यामुळं आपण आता असं समजायचं 100% आपल्याला आता आरक्षण मिळणार आहे. आपण उलट बघायचं आता, कारण नोंदी मिळाल्या, कायदा सांगतो ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना ओबीसी आरक्षणात घ्यावंच लागतं. कुणी आडवा पडू द्या देशातला, कुणी पण ओबीसी त्या जातीला घ्यावंच लागतं. मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, मराठ्यांच्या लेकराचं आता कल्याण होणार. अगोदर मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी लढा, मग बाकीचे नेते फिते मोठे करा. त्यांचे साहेब फिहेब जरा थांबा, त्यांना मोठं करायचं थोडं. मस्त लय दिवस केले. तोच साहेब आता आपल्याला विरोध करायला लागलाय, त्याचं पोरग भैया तो बी आपल्याला विरोध करायला लागलाय. त्याला मोठे करायचं बघा. आणि आता ही अशी संधी आली आपल्याला, ह्या संधीचं सोनं करा. अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. मायबापा हो, जाता जाता एकच सांगतो, लेकरांना मोठं करण्यासाठी ताकदीनं लढा, फक्त शांततेत आंदोलन करा. 1 डिसेंबर पासून गाव तिथं सकाळी उपोषण बसलं पाहिजे, याच्यासाठी उद्यापासून बांधणीला लागा. आत्महत्या कोणाची होऊ देऊ नका. आत्महत्या केली तर आरक्षण द्यायचं कोणाला, ह्यो मोठा प्रश्न आहे. कुठंच उद्रेक नाही झाला पाहिजे. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, शांततेत एवढी ताकद आहे की 70 वर्षात लपून ठेवलेल्या नोंदी सुद्धा बाहेर निघाल्या. हे शांतीचं ब्रह्मास्त्र रोखणं राज्यात आणि देशात अशी शक्तीच नाही की ती रोखू शकते. हे शांततेचंच आंदोलन करा, लेकराच्या पदरात आरक्षण पडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर यांनी 24 पर्यंत दिलं नाही तर त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक घेऊन पुढं काय करायचं आम्ही तुम्हाला सांगू, त्याची काळजी करू नका. फक्त आता
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.